जायकवाडीच्या धरणातून जी पाणी पुरवठा योजना आणली त्याच्यावर जवळपास सहाशे कोटी रुपये खर्च झाला जाण्याची जी पाईपलाइन आहे की बाराशे किलोमीटर झाली बाराशे किलोमीटर म्हणजे मुंबईला आपण दोन वेळेस येऊन जाऊन एवढी किलोमीटर ना या शहरात पाईपलाईन झाली जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी आहे खांडेकरांना सांगावं की जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी नाही मग आम्ही शहराला पंधरा पंधरा दिवसाला पाणी देतोय त्या जायकवाडीच्या धरणामधून औरंगाबादला दररोज पाणी मिळतंय मग साडे सहाशे कोटी रुपये खर्च करून जर शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही तर मग या खांडेकरला फोटाना मारलं पाहिजे आम्हाला माहित आहे आम्ही जातो या भ्रष्टाचारी आहे आम्ही असं ऐकलं की महिलाला तो पुढे घालतोय आणि त्या बिल्डरला घरपट्ट्याला घर नोटिसा देतोय की तुमच्या घराचा आणि नळाचा कर एक लाख झालाय दोन लाख झालाय सात लाख झालाय अशी भीती या पाचही महिला शहराच्या जनतेला दाखवतात आणि याचे डीलर मास्टर जे अधिकारी आहे ते पन्नास हजार वीस हजारामध्ये ते घरपट्टीचा विषय आणि तोडगा मिटतो म्हणून याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे या जालना शहराचं वाटोळं या महानगरपालिकेनं केलंय आणि याच्यात वाटोळं अजून आजी आमदार खोतकर आणि गोरंटर करीत आहे हे दोघं आटून पलटून सत्ता भोगत आहे या दोघालाही जनतेने जवळपास पंचवीस तीस वर्षापासून आलटून पटून सत्ता दिली तिसरा चाराचा या जालनेच्या जनतेला दिसलाच नाही आलटून पलटून हे सरावसर दानवे खासदार आटून पटून यावे आपला आमदार खोतकर आणि आता गुंटा पाडा पोचव काय गोंटाली हे घरी बसते आता महानगरपालिका गव्हर्नरच्या ताब्यात येते आपण झेंडे धाराला चलो म्हणून चांगल्या माणसाच्या हातामध्ये महानगरपालिकेची सत्ता या शहरातल्या जनतेने द्यावी बांधवांना खूप अशा प्रश्न आहे सरकारी व्यवस्थित शाळा आम्हाला नाही अनेक समस्या आहेत आमच्या रस्त्याच्या समस्या आहेत आमच्या पाण्याच्या समस्या आहेत आणि म्हणून या मैदानात उत्तर प्रशासनाला असा इशारा देतोय की परंतु पी आर कार्ड आमच्याकडे नसल्यामुळं त्या घरांच्या लाभापासून आम्हाला वंचित होतो या जालना शहरामध्ये राहत असताना अतिशय भयानक आमची परिस्थिती आहे प्रशासनानं पीआर प्रशा कार्ड दिलेलं नाही मात्र मतदानाच्या वेळी इथले राजकीय लोक आपल्या मतांची पोळी भाजून घेण्यासाठी आमच्या या अजित पवार राज्यासाठी पन्ना गुन्हा दाखल करा दा आणि याला चार महिलांनी येऊन चपला मारावा एवढीच विनंती करतो दी चपला चपला मुर्दा मुदा बाब दलिताचा निधी चोरून खाणाऱ्या अजितदावर अॅट्रॉसिटी अर्पण म्हणा गुन्हा दाखल दलिताचा निधी चोरणाऱ्या अजितदा पवार गुन्हा दाखल साडे सात हजार कोटी निधी फोडवणाऱ्या दलित आजिवादीच्या निधी फोडवणाऱ्या अजितदा पवार मुर्दा बाग मुर्दा मी आणि दलित समाजाला विनंती करतो आजीद दाखा दाला पाजी समा की अपमान गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची बहुजन समाज पार्टीची मागणी आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच स्टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा नोटिफिकेशन मिळवा